नमस्कार, Minakshi Patil Vlogs मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी करणार आहे साबुदाणे वडे आणि उपवासाला चालणारी खोबऱ्याची चटणी. तर चला आपण साहित्य बघून घेऊया. हे मी साबुदाणे आहेत ना रात्री भिजवलेले आहेत, पूर्ण पाणी सुकेपर्यंत आणि जाळीत काढून ठेवले आहेत रात्रभर, आणि छान असे फुलतात त्यासाठी. आणि उकडलेला बटाटा आहे आणि हे वड्यामध्ये जाणारं साहित्य आहे सगळं. जिरा आहे, कढीपत्ता आहे, मिरची आणि शेंगदाणे. ह्याचा मी बारीक आता हे क्रश करून घेणार आहे. आणि हे चटणीसाठी साहित्य आहे मिरची, अर्धा इंच आलं आणि एक कवड खोबरं आहे, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे. चला तर आपण ही पूर्वतयारी करून घेऊया, क्रश करून घेऊया आणि चटणी करून घेऊया. आता मी हे ग्राइंडरमध्ये क्रश करून घेते. हे शेंगदाणा क्रश करायचं आहे, दाण्याचं कूट करायचं. तर सर्वात प्रथम मी हे बघा शेंगदाणे घेते, भाजलेले शेंगदाणे आहेत, मिरच्या, कढीपत्ता आणि हे जिरं ह्याच्यातच घालते, म्हणजे हे थोडंफार क्रश होऊन छान टेस्ट येईल त्याला. आपण बघूया, मी तुम्हाला दाखवते. साहित्य टाकलेलं हे सगळं छान क्रश झालेलं आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा खूप मस्त. कढीपत्ता अक्का राहिला तरी चालतो, तो छान तोंडामध्ये येतो. हे बघा हे मी छान असं क्रश करून घेतलं आहे. मिरची पण जाडसर आहे, कढीपत्ता पण आहे. आणि जर तुम्हाला ऑप्शन नसेल तर थोडंसं मिक्सरवर हळूहळू ग्राइंड करू शकता, एकदम पण फास्टमध्ये नाही, नाहीतर मग भुसा होऊन जाईल. तर आपण बटाटा किसून घेऊया. मी किसनी घेतलेली आहे जाडी ह्याची. आपण ते मॅशही करू शकतो, पण मॅशला वेळ जातो. सगळ्यात ही सोपी पद्धत आहे. 2 सेकंदात बोलता बोलता हे किसून जातंय बघा. मी 300 ग्राम साबुदाण्यांना 4 बटाटे घेतले आहेत मीडियम साईजचे. बघा किती फास्ट होऊन जातं ना ते क्रश. परत आपण ते स्मॅश करत बसणार तर जाड असं राहतं, याच्याने खूप छान मॅश होतो बघा. आता आपण याच्यामध्ये साबुदाणे घालून घेणार आहोत. हे आता मी वड्याचं सगळं साहित्य रेडी करून घेतलं आहे. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर आपण हे बटाटे किसून घेतले होते, त्याच्यामध्ये मी हे साबुदाणे घालणार आहे. छान फुललेले आहेत, सुट्टे सुट्टे झालेत मस्त.
आता हे सगळं जे मगाशी मी क्रश केलं होतं ते सगळं टाकून घ्यायचं याच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ. तर हे छान आपण सगळं साहित्य मिक्स करून घेऊया. तुम्हाला माझ्या हातात राखे दिसत असतील तर ह्या आमच्या घरातली पद्धत आहे की आम्ही स्वतःला सगळ्यांना राखी बांधतो. हे बघा, खूप छान बाइंडिंग आलेलं आहे. वडा आपोआप मस्त आहे त्याच्यामध्ये. हे बघा, लगेच जास्त हे प्रेस करायची गरज नाहीये. बघा किती छान वडा है ना. आता हे मिक्स झालेलं आहे, हे साईडला ठेवून देऊया आपण झाकण ठेवून. आता आपण चटणी करायला घेऊया. आता मी चटणी वाटून घेत आहे. हे सगळं साहित्य घेतलंय आणि फक्त मीठ जाईल आणि थोडंसं पाणी, एकदम पातळ नाही करायची आपल्याला, थोडं पाणी घातलेलं आहे. थोडं पाणी घालून घालूनच करा, नाहीतर एकदम पातळ होईल. जसं परत पुन्हा थोडं मी पाणी घातलेलं आहे. आता पाणी घालायची गरज नाहीये. थोडंसं आपण फाईन पेस्ट करून घेऊया याची. थोडी अजून जाडसर दिसते. ही बघा, तुम्हाला दिसत असेल, खूप छान फाईन पेस्ट झालेली आहे, मस्त. तर आपण हे आता काढून घेऊया. चला आता आपण वडे सोडून घेऊया तेलामध्ये. तेल तापत ठेवलेलं आहे, छान तापलंय, बघून घेऊया एकदा चेक करून. हो, छान तापलेलं आहे बघा. स्लो मध्ये ठेवायचं आहे, फास्ट मध्ये नाही. आता हे मी एकदा परत मिक्स करून घेते. मगाशी ठेवलं होतं ना मी मिक्स करून.
हे पुन्हा एकदा छान मिक्स करून घेतले. आता आपण वडे करून घेऊया. तुम्हाला जसे हवे आहेत असे गोलही करू शकता किंवा थोडेसे चपटे दाब देऊन. हे बघा, असाही वडा छान होतो. हे बघा. मी गॅसची आच थोडी स्लोच ठेवलेली आहे, फास्ट जराही करू नका. कढई लहान आहे तर मी चारच वडे सोडलेत, कारण का ते फुलतात पण. तर आपण हे थोडेसे वडे फुलून छान असे तळून वरती आले का त्याला आपण पलटी मारूया. बघा हे कसे तळून वर आलेले आहेत. तर हे आपलं चिन्ह आहे वन साइड, म्हणजे व्यवस्थित झालंय, तर आपण हे पलटी करू शकतो. तर मी हे वडे छान असे पलटी करून घेते. हे बघा, प्रत्येक वडा छान फुगलेला आहे आणि एकदम सॉफ्ट झालेला आहे. तर हलक्या हातानेच करा. आता हे छान असं थोडंसं तांबूस रंग येऊ द्या, मग आपण काढून घ्यायचं आहे. तर पुन्हा एकदा बघूया. मी स्लोमध्ये वडे तळून घेतले होते, थोडे सेट करून घेतले. मी आता गॅस फास्ट केलेला आहे. तर फास्टमध्ये, कारण का ते शिजलेत व्यवस्थित, तर तेल जास्त त्याला शोषून घ्यायला नको म्हणून मी गॅस फास्ट केली आहे. आणि आता हे तांबूस झालेत, तर मी हे वडे काढून घेते. हे बघा छान, जास्तही कडक करू नका आणि लक्ष ठेवा, मी वडे दोन्ही साईडने छान असे हळूहळू फ्राय करून मग गॅस फास्ट केला आहे, नाहीतर ते फुटून जातात तेलामध्ये. तर पुन्हा एकदा आपण वडे सोडून घेऊया. आता स्लोवरच आहे गॅस, तर स्लोवरच राहू द्या. छान असा पूर्ण वडा सेट झाला ना का शेवटला जेव्हा आपल्याला तांबूस करायची वेळ येते ना, वडे छान असे तांबूस, तेव्हा फास्ट करा.
छान आता हे तळून होऊ द्या. तळून ते वरती आले की आपण ते फिरून घ्यायचे. हे बघा, हे छान असे तांबूस रंगाने झालेले आहे, तांबूस रंगाचे. तर आपण आता हे पण वडे काढून घेऊया. मस्त बघा किती टम्म फुगलेले आहेत, एकदम सॉफ्ट,
आता
एकदम छान सॉफ्ट, एकदम असे क्रिस्पी. आता हे गरम आहेत म्हणून सांगते बघा, आवाज येत असेल तुम्हाला. हे बघा दोन्ही सगळं आतूनही छान शिजून एकदम असं फुलून आलेले आहेत. तर चला आपण हे सर्व करून घेऊया. चटणी वाढून घेतलेली आहे छान असे गरमागरम आणि मस्त टम्म फुगलेले आणि सॉफ्ट वडे. तुम्ही पण हे नक्की करा, खा. चटणी पण त्याच्यावर अगदी आवर्जून करा, खूप छान लागते, सुरेख, अगदी चविष्ट. आणि मला कमेंटमध्ये कळवा. ह्या व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.